अ, तसंच या ठिकाणी आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा, अ, त्यातील एक दशावतार कलाकार, स्त्री अभिनय कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. अ, नाव तुमचं?
पवन वालावलकर,
अ, गाव?
कट्टा पेंडूर आणि आता सध्या स्थायिक आम्ही मालवण.
अ, आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे आबा कलिंगण लिखित अतिकाय, त्यातील अ, कोणकोणत्या भूमिका तुम्ही साकारताय?
आजचा जो नाट्यप्रयोग आहे तो आजच ओपनिंग आहे आणि त्या नाटकात माझ्या दोन भूमिका आहेत. एक रती आणि दुसरी म्हणजे जयंती, अशा दोन भूमिका मी साकारल्यात.
साधारणतः रती हे पात्र कशा रीतीने साकारले आहे?
रती म्हणजे एक कामदेवाची बायको असते आणि ती दिसायला खूप सुंदर असते, म्हणजे सगळ्या सौंदर्यवान, पण ऐन तारुण्यात तिचा नवरा शिवशंकराने मारल्यामुळे ती जरा दुःखी आणि रागिष्ट पण आहे, दुःखी पण आहे, पण ती काहीच करू शकत नाही आपण ह्या उद्देशावरती म्हणजे रडत असते किंवा ती साकारण्याचा प्रयत्न केला आहे त्या उद्देशावर.
आणि दुसरी जयंती, अ, तिच्याबाबत काय सांगाल?
जयंती ही एक शुक्राचार्याची बायको आहे आणि ती इंद्रदेवांची कन्या असते, पण शुक्राचार्याची बायको असते. पण आत्ता त्या नाटकात, आजच्या या नाटकासाठी एक सात्विकता कशी असेल, एक सात्विक अभिनय काय असतील, सात्विकता काय असेल, हे माझ्यासाठी एक आहे, एक आव्हानात्मक आहे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करतो आहे, कारण आजच ही प्रथमच भूमिका मी बांधली आहे आणि मी आजच करणार आहे, त्यामुळे थोडं आव्हानात्मक आहे, तरी पण मी माझ्या परीनं त्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न तर करणारच आहे.
ओके, धन्यवाद. हे झालं आजच्या नाट्यप्रयोगातील भूमिकांबाबत. साधारणतः दशावतार कारकीर्द जर विचारात घ्यायला गेली तर दशावतार क्षेत्रामध्ये किती वर्ष तुम्ही काम करताय?
दशावतार क्षेत्रात आता मला पंधरा सोळा वर्ष झाली. पहिलंच मी माझ्या केळबाई दशावतार नाट्यमंडळातून सुरुवात केली आणि माझे गुरुवर्य असं मी त्यांना म्हणेन, कारण त्यांनीच मला मेकअप पहिल्यांदा केला, ते म्हणजे गणेश राणे. त्यांनी केळबाई दशावतार नाटकापासून माझी सुरुवात झाली, पण ते मंडळ काय फारसं काळ टिकलं नाही. पण त्याच्यानंतर एक आमच्या मालवणमध्ये देवबाग कंपनी आहे, महापुरुष कला वैभव दशावतार नाट्यमंडळ, तिथं चांगले जी जी चोडणेकर यांच्यासारखे चांगले चांगले कलाकार त्यांच्या कंपनीतून मोठे झाले आणि तिथं शिकण्याची संधी मला भेटली आणि तिथंच मी थोडं माझं दशावतारातलं पहिलं हे शिकलो. त्यांनी पण विलास वालावलकर त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी चांगली मेहनत माझ्यासाठी घेतली आणि मला शिकवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना दाद देऊन शिकलो मी तिथून. आणि त्याच्यानंतर मी एक दोन वर्ष म्हणजे कोण बोलवेल तिकडे जाऊन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर एक सेक्रेटरी म्हणजे डी डी सावंत त्यांना सेक्रेटरी म्हणायचे, डी डी सावंत म्हणून बाळा सावंतांचे सख्खे भाऊ, त्यांनी मला एका नाटकाला बोलवलं त्यांच्या कंपनीत आणि त्यांनी मला बघून सांगितलं की पवन, तू एवढं चांगलं चांगली भूमिका करतो, मग असं फिरून फिरून करण्यापेक्षा एक कंपनी आहे त्यात तू करशील काय? मी म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी कंपनी दिली ती म्हणजे चनवनकर बाळा सावंत यांची. तेव्हा चनवनकर कंपनी बाळा सावंत हे चालवायचे. मग त्यांनी आपल्या भावाला सांगितलं आणि माझी भेट घडवून दिली. आणि त्या वर्षी तिथे प्रशांत मेस्त्री हे स्त्रीपात्र म्हणून ठरलेले होते आणि माझा ठराव त्या ठिकाणी के तिसरा स्त्रीपात्र म्हणून करण्यात आला. पण माझे स्टार चांगले, माझा देव माझ्या पाठीशी म्हणावं लागेल. आणि मी म्हणजे तिथे ठरणार हे जेव्हा प्रशांत मेस्त्रींना कळलं तेव्हा थोड्या दिवसातच काय मग त्यांचं झालं, त्यांची ते आम्हाला काय माहीत नाही मला, पण तरीसुद्धा त्यांनी प्रशांत मेस्त्रींनी कंपनी सोडली. आता कंपनी सोडली म्हणजे धंदा चालू व्हायच्या अगोदरच कंपनी सोडलेली नाही म्हणून सांगितलं बाळा सावंतांना. मग एक तिसरा स्त्रीपात्र मी होतो. मग तरीसुद्धा बाळा सावंतांना मी ह्याच्या कंपनीत असतानाच म्हणजे मी येण्या अगोदरच त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यामुळे मी त्यांना खूप धन्यवाद देतो आणि मी त्यांचं हे कधीच विसरणार नाही. कारण त्यांनी जर मला प्रशांत मेस्त्री सुटल्यावर जर माझ्या अंगावर भूमिका टाकल्या नसत्या, मी म्हणून मी एक स्त्रीपात्र म्हणून मला त्यांनी जर वाव दिला नसता, एक दुसरा स्त्रीपात्र ठरवला असता, तर मी मागेच राहिलो असतो. पण मला माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी माझ्या मला भूमिका घातल्या. एक मोठ्या कंपनीचा एक नंबरचा स्त्रीपात्र म्हणून मला त्यावेळी त्यांनी म्हणजे चालवलं. हे मी त्यांना श्रेय देतो की मी शिकलो नाही असं नाही, पण मी शिकण्यामागेच फक्त सारं श्रेय होतं ते फक्त बाळा सावंत यांचं. कारण त्यांनी जर मला श भूमिका घातल्या नसत्या किंवा माझ्यावर विश्वास दाखवला नसता तर कदाचित एवढी प्रगती माझी झाली नसती. त्यामुळे मी त्यांच्याकडे राहून एक चार वर्ष राहिलो आणि खूप चांगल्या चांगल्या भूमिका शिकलो, खूप चांगल्या चांगल्या भूमिका केल्या आणि मोठमोठे कलाकारसुद्धा माझ्या त्या चार वर्षात भेटले मला. विठ्ठल गावकर, प्रशांत मेस सॉरी शंकर मोर्ये, दादा कोनसकर, आपले पंढरी घाटकर, दिलीप मेस्त्री, काका मेस्त्री, अशा म्हणजे भरपूर दिग्गज कलाकारांची भेट मला त्या चनवनकर कंपनीतच झाली. आणि त्यामुळे परत सुरेश धुरी, खूप असे म्हणजे चांगले चांगले जुने कलाकार मला चार वर्षात त्यांनी त्यांच्याकडे ठरल्यामुळे मला भेटले. मी तर चार वर्ष तिथेच राहिलो, पण दरवर्षी नवीन कलाकार येत राहिले, त्यामुळे माझी सुद्धा त्यांच्याबरोबर भेट होत राहिली आणि त्यांच्यामुळे माझ्या पण भूमिका एक चांगलं करण्याचा मी प्रयत्न केला आणि चांगल्या झाल्या. लोकांनी पण त्याला दाद दिली, लोकांनी पण त्याला वाहवा केली. म्हणून मी सुद्धा एक सगळ्या प्रेक्षक वर्गाचा सुद्धा ऋणी आहे. कारण एक नवीन होतकरू कलाकार असताना सुद्धा लोकांनी मला तेवढी दाद दिली, तेवढं मला वाहवा केली आणि म्हणून मी आज अजूनही एक स्त्रीपात्र म्हणून मी रंगमंचावर आहे किंवा एक मोठ्या कंपनीत काम करतो आहे. हे फक्त माझंच नाही तर एक लोकांनी पण मला त्याच्यावर म्हणजे चांगला भूमिका करतो म्हणून हे प्रोत्साहन दिलं किंवा हे लोकांनी मला चांगली वाहवा दिली म्हणून हे स सारं शक्य झालं आहे. म्हणून मी त्यांचेसुद्धा आभारी आहे, त्यांचासुद्धा ऋणी आहे.
अ, त्यानंतर मुंबईमध्ये तुमचं स्थलांतर झालं, त्या ठिकाणी कोणकोणत्या कंपनीमध्ये काम केलं आहे?
मुंबईमध्ये मी गेलो म्हणजे कायमस्वरूपी दशावतार सोडून जावं अशी माझी काही इच्छा नव्हती, पण माझ्या एक घरगुती वैयक्तिक कारणामुळे मी एक एक किंवा दोन वर्षासाठीच मुंबईमध्ये जाईन असा मी विचार केला होता. कारण चनवनकर कंपनी सोडली आणि आजगावकर कंपनी यांच्याकडे मी गेलो. आजगावकर कंपनी सोडून आजगावकर कंपनी एक वर्ष धंदा करून, मालक पण आजगावकर, रमेश आजगावकर खूप चांगले होते, पण मला जाण्या येण्याचा धंदा खूप लांब होता म्हणून मग मी त्यांना सांगून सोडलं की मालक मला जायला यायला परवडत नाही, म्हणजे म्हणजे परवडत नाही म्हणजे पैशाने परवडणार नाही असं नाही, कारण मालक खूप चांगले आहेत. पैशासाठी मला त्यांनी कधीच म्हणजे नाही असं कधी म्हटलंच नाही. एवढे म्हणजे एवढा चांगला मालक असा मी दशावतारात मला म्हणजे त्यांच्यासारखा असा नाहीच आहे मालक एवढा चांगला, असं माझ्या बाबतीत तरी आहे. कारण त्यांनी मला कधीच एक वर्ष म्हणजे मी त्यांच्याकडे होतो, पैशासाठी तर कधीच त्यांनी मला काहीच नाही आत्ता नाही असं नाही असं कधीच काय सांगितलं नाही. जेव्हा मागावे तेव्हा पैसे देणं करणं हे म्हणजे खूप चांगलं होतं. आणि मलासुद्धा तिथे राहण्याची इच्छा होती, पण तरीसुद्धा माझं रनिंग मालवण टू आजगाव खूप लांब असल्यामुळे मी तो विचार नाही केला आणि मी त्यांना सांगून कंपनी नंतर सोडली. आणि गौरव शिर्के यांनी नवीन कंपनी ओपनिंग केलेली, महापुरुष दशावतार नाट्यमंडळ, त्यांच्याकडे मग एक तीन वर्ष मी काढली. आणि मग तिथून थोडं माझा टेलरिंग करतो मी, त्यामुळे टेलरिंग करून मग मी दशावतार म्हणून एक थोडं कमी करून गौरव शिर्के यांच्याकडे तीन वर्ष व्यवसाय केला एक दशावतार म्हणून, आणि माझं टेलरिंगसुद्धा मी चालू ठेवलेलं. त्याच्यानंतर काय झालं, जेव्हा मला मुंबईला जायचं झालं तेव्हा मग मी विचार केला की आता कंपनी सोडून मुंबईला जायचं, पण दशावतार झोप देणार नाही किंवा दशावतार ही आपली कला आहे ती सोडूनसुद्धा आपल्याला मुंबईला काय चालणार नाही. मग हे मग मी भांडूपची ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळ आहे आणि त्याचे मालक उमेश धुरी, तर त्यांच्याशी मी संपर्क साधला. त्यांनी मला म्हणजे पहिल्यां गौरव शिर्केकडे असताना ते मला बोलवायचे, त्यांची नाटकं मी करायचो पहिला. मग त्यांनी मला सांगितलं की पवन तू ये मुंबईला, आमची कंपनी आहे, तुला काय हवं नको ते देईन वगैरे, सगळे तुझ्या इच्छा आहेत त्या पूर्ण कर करू. मग हा शब्द त्यांनी मला दिलेला. मग मी त्यांच्या शब्दासाठी म्हणून मग मी विचार केला आणि मग मुंबईला जायचा निर्णय घेतला त्यांच्या कंपनीशी ठराव करून. म्हणजे मला तर असं वाटलं की माझी कलासुद्धा तिथे मला करायला भेटेल आणि एक त्याच्यानंतर की आपलं कामसुद्धा होईल, जे आपल्या मनात आहे ते सुद्धा शक्य होईल, हे करून मग मी तिकडे गेलो.
अ, साधारण
साधारण एक चार वर्ष मी आता तिथे राहिलो. म्हणजे साधारण अठरामध्ये गेलेलो. त्याच्यानंतर मी गेलो आणि लगेच एक वर्षातच करोना आला. करोना आला तर त्यामुळे माझं अजून एक वर्ष वाढलं. त्यामुळे करोनामध्ये सगळ्यांचीच हालाकीची परिस्थिती होती. दशावतार लोकांची तर भरपूरच होती, पण तरीसुद्धा त्या देवाच्या मनात काय होतं काय नाही मलासुद्धा काय माहीत नाही. पण तरीसुद्धा मी मात्र एवढे हाल त्या करोनासुद्धा त्या देवाने मला काढू दिले नाही. ह्याचं कारण तिकडे मुंबईला गेलो तर मी दशावतार तर करायचोच, पण मी एका चांगल्या सिप्ला कंपनीमध्ये, औषधाच्या कंपनीमध्ये मी कामाला होतो. त्यामुळे तिथला करोनासुद्धा मला पगार चालू होता आणि मी कामाला जायचो, कारण ती औषधाची कंपनी असल्यामुळे ड्युटी चालू होती तिथे माझी. म्हणजे त्यावेळी माझा पगार पण चालू होता, ड्युटी पण चालू होती. म्हणजे त्या देवाच्या काय मनात असेल काय नाही हे सुद्धा सांगता येणार नाही. पण तरीसुद्धा चांगले दिवस त्या गणपतीच्या ग गजाननाच्या कृपेने मला लाभले. आणि तिथे जाऊनसुद्धा मी असा भूमिकासुद्धा चांगल्या चांगल्या केल्या, कंपनीचीसुद्धा चांगली वाहवा झाली. आणि तिथं जाऊन मला भूमिकासुद्धा म्हणजे वृंदा जलहरातली वृंदा, भक्त पुंडलिकातली तारा, परत द्रौपदी वस्त्रहरणातली द्रौपदी, अशा अनेक आव्हानात्मक भूमिका मला तिथे माझ्या अंगावर पडल्या. त्या मी चांगल्या रीतीने पार पाडण्याचा माझ्याप्रमाणे प्रयत्न केला. आणि म्हणूनच मी आज लोकांच्या मनात आहे किंवा लोकांच्या वाहवा देतात हे मी त्यांच्यामुळे आहे, लोकांमुळे. त्यामुळे मी सुद्धा तेवढा जो माझ्या परीने न्याय देण्याचा भूमिकेंना प्रयत्न केला आणि लोकांना आवडतं म्हणून एक आत्तापर्यंत चाललं आहे. म्हणजे ठीक आहे, मुंबईला असतानासुद्धा मी त्या भूमिका केल्या, पण तरीसुद्धा मुंबईला असतानासुद्धा मनात होतं की गावाला जायला हवं आहे, कारण चार वर्ष झाली ना कंप्लीट. राहण जाण्या जातानाच मी ठरवलेलं की एक नाही तर दोन वर्षासाठी मी जाईन, पण चार वर्ष झाली म्हणजे मला एक दशावतार हे मला झोप देत नव्हतं. किंवा पैसा होता, काम होतं, मी टेलरिंग करायचो, दुकान होतं माझं, सगळं काय होतं, पण तरीसुद्धा झोप लागत नव्हती. कारण काय, स्थिरता नव्हती. कारण इथे गावाला मी मोठ्या कंपनीचा धंदा केलेला होता, त्यामुळे मोठ्या कंपनीचा धंदा केलेला होता, त्यामुळे मलासुद्धा असं वाटत होतं की नको नको, कुठेतरी आपल्या कलेला मी म्हणजे पाठी ठेवतो आहे. आणि सगळेजण म्हणायचे की मुंबईला कशाला, एवढी कला तुझ्याकडे चांगली आहे तर ये मुंबईला, एक कंपनी आ कुठली तरी भागेल, एक कंपनीला कुठल्या तरी चांगला स्त्रीपात्र भेटेल, सगळं मला सांगायचे. मग एक वर्ष ते सगळं सहन करून करून मग मी इथे येण्याचा निर्णय घेतला. आणि मग माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळात मी ठराव केला. आणि ह्यावर्षी आता नवीनच मुंबईवरून येऊन कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ भाई कलिंगण यांच्या कंपनीत कार्यरत आहे. कंपनी चांगली आहे आणि नावाची कंपनी आहे म्हणून मग ती मी निवडली माझ्यासाठी. कारण चार वर्ष झाली मी लोकांच्या गावातल्या लोकांच्या मनात नव्हतो किंवा गावां गावात मला लोकं विसरली असतील कदाचित. ह्या उद्देशानं मी मनात विचार धरला की छोट्या कंपनीत न जाता एक चांगली मोठी कंपनी पकडायची, जेणेकरून कंपनीचा स्टॅम्प प्रत्येक कलाकाराच्या पाठी लागणं गरजेचं असतं. कलाकार कितीही मोठा असू दे, पण कलेनं जरी तो मोठा असला तरीसुद्धा जोपर्यंत कंपनीचा स्टॅम्प जोपर्यंत त्याच्या पाठी नाही आहे तोपर्यंत तो मोठा म्हणून लोकंसुद्धा मान्य करत नाही. आणि हे मला चांगलं माहीत आहे, कारण मी मोठ्या कंपनीचा धंदा करून बसलो आहे, त्यामुळे मलासुद्धा चांगलं माहिती आहे की एक कंपनीचा स्टॅम्प आपल्या पाठीशी हवा, म्हणून मी कंपनी जॉईन केली, ते सुद्धा कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ. आणि आता चांगल्या भूमिका करून कार्यरत आहे सध्या.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही आजच्या या माझा सुंदर अभिनयाद्वारा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलात. अ, नाट्यप्रयोगाची भूमिका आणि ही जी काही कारकीर्द आहे त्याविषयी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटचा एक प्रश्न, एक अ, स्त्री अभिनय कलाकार म्हणून तुम्ही कोणत्या स्त्री अभिनय कलाकाराला बघून एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या भूमिका सादर करताय?
खूप चांगला प्रश्न आहे तुमचा. म्हणजे आत्तापर्यंत मी दशावतारात आलो तेव्हापासूनच माझ्या दशावताराचे आदर्श म्हणून मी ज बघितलं ते फक्त एकमेव प्रशांत मेस्त्री, जे आत्ताच निवर्तले काही दिवसांपूर्वी. पण त्यांच्या भूमिका बघूनच आत्तापर्यंत मी दशावतारात आलो आणि त्यांच्या भूमिका बघूनच प्रत्येक भूमिकाला मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या मी भूमिका केल्या तेवढ्या सगळ्या भूमिका त्यांचा आदर्श म्हणूनच केल्या. आणि त्यांच्याशिवाय एक म्हणजे बाकी दशावतार क्षेत्रात भ भरपूर स्त्रीपात्र आहेत, त्यांच्या भूमिका आवडत नाही किंवा त्यांना वाईट असं मी नाही म्हणत, पण तरीसुद्धा त्यांची जी काही दशावतारातल्या भूमिकेशी न्याय देण्याची जी वेगळी ढवप होती ती म्हणजे स्त्रीपात्र म्हणून खूप चांगली होती आणि मला ती आवडायची पहिल्यापासून. आणि म्हणून मी पहिला श दशावतार शिकतानाच मी फक्त विचार केला की मला काय करायचं आहे ते फक्त प्रशांत मेस्त्रींसारखं. मग प्रशांत मेस्त्रींचाच आवाज, प्रशांत मेस्त्रींसारखे अभिनय करणं, गाणी बिणी त्यांचीच म्हणायचो पहिल्यांदा. नंतर ज्यावेळी चनवनकर कंपनीत मी दुसऱ्या वर्षी होतो त्यावेळी विठ्ठल गावकर हे त्या वर्षी ठरलेले. विठ्ठल गावकर, दादा कोनसकर, शंकर मोरे ह्या वर्षी अगदी टॉपचा संच होता त्या त्या वर्षी. त्या वर्षी नवरात्राच्याच म्हणजे दिवसात विठ्ठल गावकर यांनी मला सांगितलं की गाणं म्हणून त्यांचा प्रवेश झाला आणि ते मागे आलेले आणि त्याच्यानंतर माझा प्रवेश होता, नंतर त्यांचा प्रवेश होता म्हणून ते मागे राहिलेले. तर मला सांगितलं, पवन, की तू भूमिका खूप चांगली करतो, आणि म्हणजे चांगला बोलतो, चांगलं करतो, पण काय झालं माहिती आहे, बाहेर जर राहिलं तर पवन टेजवर आहे असं कधी दिसत नाही. बाहेरून राहिलं तर असं वाटतं की प्रशांत मेस्त्री टेजवर आहेत. मग तुझं नाव जर यायला पाहिजे तर प्रशांत मेस्त्रींची डमी न करता काहीतरी तुझं अस्तित्व निर्माण कर आणि तू तुझं करण्याचा प्रयत्न कर. तेव्हा प्रशांत मेस्त्री यांचं पहिलं नाव न घेता पवन वालावलकर यांचं नाव पहिलं घेतलं जाईल, असं तुला करावं लागेल. तर माझ्यासाठी ते खूप कठीण होतं, कारण मी पहिल्यापासूनच प्रशांत मेस्त्रींचा आदर्श म्हणूनच राहिलो आणि मला अजूनही त्यांच्याच भूमिका आवडतात. अजूनही मी त्यांनाच बघण्याचा प्रयत्न करतो आणि तसंच करतो. माझ्या म्हणजे त्यांनी सांगितलं तरीसुद्धा माझं काय ते बदलण्याचा प्रयत्न मी केला, थोडंसं एक उन्नीस बीस, पण जास्त नाही. कारण काय झालं, शिकतानाच मला बाळकडू त्यांचं पाजल्यामुळे मी नाही शक्य नाही झालं मला ते, आणि अजूनही शक्य होत नाही. थोडंसं त्यांचं येणं, त्यांचं बोलणं चालणं माझ्याकडे असतंच आणि मी करतो आणि मी चांगलं आहे ते, त्यामुळे मी सुद्धा आनंदाने करतो की मलासुद्धा एक हे आहे की मी त्यांच्यासारखं काहीतरी करतो. आणि लोकंसुद्धा म्हणतात ना की बाबा एका कलाकाराने सुद्धा सांगितलं की बाबा एक त्यांच्यासारखं तू करतो, म्हणजे माझ्यासाठी ते चांगलं आहे. म्हणजे मी त्यांचं बघून काहीतरी शिकलो, हे मलासुद्धा त्याच्यातून आनंद आहे, म्हणून मी करण्याचा प्रयत्न करतो आणि करतो याच्याही पुढं आणि ह्याच्याही पुढं करणार आहे असं.
ओके, अ, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही आजच्या या अ, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलात, तुमची भूमिका आणि अ, तुमची कारकीर्द तसेच मार्गदर्शन याविषयी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. एक मिनिट, धन्यवाद मी सुद्धा तुम्हाला देतो, कारण आज तुम्ही यूट्यूबच्या मीनानाथ वारंग या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आज तुम्ही माझी मुलाखत घेतला, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचं सुद्धा धन्यवाद मानतो, तुमचेसुद्धा धन्यवाद मानतो. आणि आज तुम्ही आज आमची सगळ्या कंपनीची मुलाखत घेऊन कंपनीत आलात, सगळ्यांचं प्रेम दाखवलं, त्याबद्दल मी सुद्धा तुमचा ऋणी आहे, मी सुद्धा तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.